Audio Jungle. Audio Jungle.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्तानं पूर्णा शहरातील बौद्ध विहारासमोर दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सामूहिक महाबुद्धवंदना अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे असल्याची माहिती सार्वजनिक भीमबुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्ष भंते बोधिधम्मा यांनी माध्यमांशी बोलताना दिली. प्रारंभी सकाळी सात पावणे आठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर झेंडावंदन माननीय जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते होणार तर त्यानंतर आठ वाजता बुद्धविहार परिसरात सामूहिक महाबुद्धवंदनेस सुरुवात होईल. नऊ वाजता बुद्धमूर्तीची बुद्धविहार ते डॉक्टर आंबेडकर चौकपर्यंत भव्य मिरवणूक काढून त्या मिरवणुकीचा समारोप त्रिशरण व पंचशीलाने करण्यात येणार आहे. बुद्ध जयंती निमित्तानं डॉक्टर आंबेडकर चौक येथे भव्य रक्तदान शिबिर होणार आहे. रक्तदात्यांनी येथे उपस्थित राहून रक्तदान करावे असे आवाहन करण्यात आले. या महाबुद्धवंदनेसाठी परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यातून उपासक आपली हजेरी लावणार आहेत. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी पूर्णा शहरासह ग्रामीण भागातील उपासकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवावी असे आवाहन सार्वजनिक भीमबुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्ष भंते बोधिधम्मा यांनी केले आहे.
मंडळ पूर्णा दोन हजार चोवीस या जयंती मंडळाच्या वतीनं तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त पूर्णा शहरात प्रथमतः महाबुद्ध वंदन या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. पूर्णा शहरात प्रथमतः होणाऱ्या या महाबुद्ध कार्यक्रमाला, या ऐतिहासिक कार्यक्रमाला पूर्णा शहरातील नसून सर्व ग्रामीण भागातील सर्व उपासक आणि उपासिकांनी या कार्यक्रमात उपस्थित राहायचं आहे. सकाळी ठीक साडेसात वाजता पंधरा शुभ्र वस्त्र प्रदान करून या कार्यक्रमाला बुद्धविहार समोर समोरील ग्राउंडमध्ये आपण सर्वजण उपस्थित राहायचं आहे. पूर्णा शहरात होणाऱ्या या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपण सुद्धा आपली उपस्थिती द्यावी आणि या ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार व्हावे.
जी उद्या महावंदनेचा मोठा कार्यक्रम होत आहे, काय लोकांना आवाहन करणार आहात, कशा पद्धतीचं वातावरण असेल?
पूर्णा शहरात पहिल्यांदा प्रथमतः महाबुद्ध वंदन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पूर्णा शहरातील व सर्व ग्रामीण भागातील सर्व पूर्णा या गावामधून सर्व उपासक आणि उपासिकांनी सकाळी ठीक साडेसात वाजता पांढरा शुभ्र वस्त्र परिधान करून होणाऱ्या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपण सर्वजण या ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार व्हावे आणि साडेसात वाजता या कार्यक्रमाला पांढरा शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहायचं.
कोण मान्यवर उपस्थित राहणार आहेत?
या कार्यक्रमाचे आमचे मुख्य मार्गदर्शक पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो ज्यांच्या मार्गदर्शनाने हे सर्व कार्यक्रम होत आहेत, ते या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. तसेच सर्व महाराष्ट्रातील मान्यवर तसेच भिक्खू संघ या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. माननीय जिल्हाधिकारी गावडे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण या ठिकाणी होण्यात येणार आहे.
साधारण किती वाजता तो ध्वजारोहणाचा कार्यक्रम असेल?
सकाळी ठीक साडेसात वाजता माननीय जिल्हाधिकारी गवाडे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार.
लोकांना काय आवाहन करणार तुम्ही आता?
नक्की पूर्णा शहरामध्ये होणाऱ्या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या आपण सर्वजण साक्षीदार व्हायचं आहे. तसेच पूर्णा शहरात प्रथमदा महाबुद्धवंदन या कार्यक्रमाचे आयोजन होत आहे. थाटामाटात गेल्या दीड वर महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा साजरा मोठ्या प्रमाणात झाला प्रबोधनात्मक कार्याने, तसेच स्पर्धेच्या माध्यमातून आणि चौदा एप्रिल हर्षोल्लासाच्या माध्यमातून जयंती साजरा झाल्या. नक्की तसेच तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीसुद्धा थाटामाटात पूर्णा शहरामध्ये साजरा होतील आणि तथागत भगवान बुद्धांना अभिवादन करण्यात येतील.
अ, या कार्यक्रमासाठी आपण अ, बराच अ, लोकांशी संपर्क साधलेला आहे. काय कशा पद्धतीचं वातावरण होतं?
नक्की आम्ही पूर्णा शहरात नसून तर सर्व परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास शंभर एक ग्रामीण भागात आम्ही धम्मप्रचाराची गाडी घेऊन सर्वांना आवाहन करत हे सर्वांना प्रचार प्रसार केला की आपण सुद्धा सर्वांनी एक धम्म उपासक म्हणून, एक धम्म अनुयायी म्हणून या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे, तसेच आपल्या सर्वांच्या उपस्थिती अनिवार्य राहतील असं म्हणून आम्ही सर्व उपासक आणि उपासकांना या कार्यक्रमात आमंत्रण देण्यात दिलेलं आहे.
धन्यवाद.